ची मशाल पेटवली, सिंहाची सिंहगर्जना गर्जवली. क्रांतीची मशाल पेटवली, सिंहाची सिंहगर्जना गर्जवली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली, टिळकांनी जनतेला दिली. सर्वांना माझे नमस्कार. मी आज तुम्हाला टिळकांविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मी माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. इतिहासात इतिहासात ज्यांचे नाव अर्धवट आहे, नाव अर्धवट आहे आणि आपण सहज घेतलेले त्यांचे नाव सहज घेतलेले त्यांचे नाव अभिमानाने हृदय अभिमानाने भरून येते अस असे व्यक्तिमत्व म्हणजे बाळ गंगाधर टिळक. बाळ गंगाधर टिळक. रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात तेवीस तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला. तेजस्वी सूर्याचा जन्म झाला. तेजस्वी सूर्याचा जन्म झाला आणि या तेजस्वी सूर्याच्या प्रखर तेजा तेजामुळे तेजामुळे अन्यायाचा अन्यायाचा काळोख मिटला गेला. हा तेजस्वी सूर्य म्हणजेच बाळ गंगाधर टिळक. बाळ गंगाधर टिळक. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव वडिलांचे नाव गंगाधर टिळक. त्यांना त्या त्यांचे मूळ नाव केशव गंगाधर टिळक, पण त्यांना त्यांना लहा लहानपणी लाडाने बाळ म्हणत, म्हणून पुढे जाऊन त्यांचे त्यांचे नाव बाळ गंगाधर टिळक असे झाले. त्यांनी त्यांनी गणेशोत्सव व शिवजयंती साजरा करण्यास सुरुवात केली साजरा करण्यास सुरुवात केली. ते ते स्व ते भारतीय भारतीय स्व चळवळीतील पहिले पहिले नेते म्हणून मानले जातात मानले जातात. त्यांना लहानपणापासून त्यांना लहानपणापासून अन्यायाची चीड होती अन्यायाची चीड होती. त्या लोकमान्य टिळकांना स छत्रपती शिवाजी महाराजांचा प्र विचारांचा प्रभाव होता प्रभाव होता. ते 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 स्वातंत्र्य चळवळीचे चळवळीचे महान नेते होते. स्वराज्याशिवाय स्वराज्याशिवाय प्रगती प्रगती शक्य नाही असा त्यांचा ठाव ठाम विश्वास होता. जहाल विचारांनी होती जहाल विचारांनी होती लेखणी तलवार होती. जहाल विचारांनी होती लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती ब्रिटिश सत्ता हादरली होती. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. या माझ्या महान नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.